राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टर फाडल्यानंतर भाजप आक्रमक झाली आहे. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी जितेंद्र आव्हाड विरोधी पक्षाचे आहेत म्हणून त्यांना टार्गेट करणे चुकीचे आहे असे वक्तव्य करून आव्हाड यांच्या यांची पाठराखण केली आहे. मनुस्मृतीचा चंचू प्रवेश शिक्षण विभागामध्ये खपवून घेतला जाणार नाही असाही इशारा त्यांनी दिला आहे. कधी नव्हे ती आंबेजोगाईच्या भाजपने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केल्यानंतर शरद पवार गटाचे शहराध्यक्ष advocate Shahjahan Pathan, advocate S M Kamble, advocate Santosh Pawar, advocate Dilip Gore, advocate Balaji निंबाळकरसह भगवान ढगे, तानबा लांडगे, मुनवरभाई आदींनी अंबेजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनुस्मृतीचे दहन करण्याचा कार्यक्रम भरुणात घेतला. भाजपाच्या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाच्या वतीने शहराध्यक्ष ॲडव्होकेट शहाजहान पठाण यांनी कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रति उत्तर दिल्यामुळे भाजप व राष्ट्रवादी शरद पवार गट अंबेजोगाई शहरात सक्रिय झाल्याचे दिसत आहे.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, मनुस्मृतीचा, मनुस्मृतीचा. भारतीय संविधानाचा.